बस, ह्याच्यात सारखं सुख कुठेच नाही आहे. चटणी आणि भाकरी आपला हा ट्रेडिशनल, म्हणजे याच्यासारखं तुम्ही मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात. आणि आता झाली आहे संध्याकाळ, तर संध्याकाळचा व्ह्यू दाखवते तुम्हाला मी. हे बघा, तर छानपैकी संध्याकाळ झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता वाजले तर 6 ते 6:30 होत आहेत. म्हटलं चला संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करूया म्हणून व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. तर कपडे वगैरे काढून घेते, संध्याकाळ झालेली आहे. थोडं झाडू वगैरे मी आधीच मारून घेतलेला आहे. संध्याकाळ झाली म्हणजे संध्याकाळ होण्याच्या आधी एकदा झाडू मारून घ्यावा. चारी संध्याकाळ झाली की त्याच्यानंतर झाडू वगैरे मारू नये असं मी ऐकत आली आहे लहानपणापासून माझ्या वडिलांजवळ. तर चला त्याच्यानंतर आता मी कपडे वगैरे काढून घेते आणि वाळत घातलेले कपडे काढून घ्यायचे मला. तर जे काही असेल माझं संध्याकाळचं रुटीन कसं असतं आणि संध्याकाळचं रुटीन कसं हवं हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत.
संध्याकाळ झालेली आहे, मग चला कपडे वगैरे धुवून घेतलेले होते. मग संध्याकाळी ते सुकले आहेत तर मग काढून वगैरे घेत आहे. संध्याकाळ झाली म्हणजे हेच काम असतं की संध्याकाळी कपडे वगैरे काढून घेणे सगळ्यात आधी. आणि जरा वातावरण पण ऊन होतं, पण जरा ऊन सावलीसारखं आहे, त्याच्यामुळे मग कधी कधी ओलेही राहतात कपडे, मग त्याच्यामुळे मी काढत नसते लवकर. मग काही कपडे ओले होते तर मग आता बघितले मी, म्हटलं चला सुकले असतील तर मग ते घडी करून वगैरे ठेवूया, आणि नसतील सुकले तर मग बाकीचे वाळत परत गॅलरीमध्ये टाकायला जावं लागणार आहे मला. आता ओलेच आहे बाकीचे, आणि जे वाळले आहेत सुकले आहेत ते मी तिथे टाकून देणार आहे, तर घडी करून ठेवणार आहे आणि बाकीचे टाकून देणार आहे बाहेर गॅलरीत लेसवर. तर तेच काम करत आहे मी. इथे चेक करून घेतलं, कारण पावसासारखं वातावरण आहे पण पाऊस वगैरे काय पडत नाही. खूप गरमी होते अशा वातावरणातसुद्धा, ऊन नसलं तरीसुद्धा असं दमट आणि गरमसारखं होतं, हवा वगैरे नसते जास्त. एक दोन वेळा पडलेला पाऊस, त्याच्यानंतर काही पडला नाही. इकडे महाराष्ट्रात भरपूर पाऊस आहे. तर त्याच्यानंतर आता संध्याकाळ झालेली आहे, तर मग जे नेट वगैरे आहे, नेटची विंडो वगैरे ती बंद करून घेणार आहे मी. त्याच्यानंतर जे आपले घरातले सगळे मच्छर वगैरे येताना संध्याकाळच्या टायमाला, म्हणून मी हे करून घेत असते. मग नेट वगैरे बंद सगळ्या करून घेणार. आणि अजून तर उजेड लवकर नाही पडत तसं तर, पण तरीसुद्धा 6:30 ते 6:45 होत आलेले आहेत, म्हटलं करून घेऊया.
मग अचानकच ऊन पडतं, मग आपण पूजेला वगैरे बसलं का मग उशीर होतो, मग सगळे मच्छरमध्ये येतात. मग त्याच्या आधी मी काय करते, सगळ्या विंडो वगैरे बंद करून घेते. त्याच्यानंतर आता संध्याकाळ झालेलीच आहे, तर मग संध्याकाळी टाईम असतो दिवाबत्तीचा. दिवा वगैरे लावणं, दीपधूप दाखवणं, आरती वगैरे करणं हे संध्याकाळचं माझं रुटीन असतं अशा पद्धतीने, जे मी तुमच्यासोबत आता शेअर करत आहे. आणि अशाच पद्धतीने ठेवलं ना तर खूप चांगलं असतं रुटीन आपलं आणि खूप छान प्रसन्न असं वातावरण होऊन जातं घरामध्ये. तर आता इथे वात वगैरे बनवून घेतलेली आहे, दिवा वगैरे लावून घेणार आहे आणि संध्याकाळी मंत्र स्तोत्र आणि छानपैकी आरती वगैरे असं सगळं केलं ना तर मन अगदी प्रसन्न राहतं. आणि घरात तुम्ही टीव्हीवर म्हणा किंवा मग मोबाईलवर वगैरे तुम्ही हे सगळं लावू शकता. स्तोत्र वगैरे सगळं लावायचं आणि छानपैकी आरती वगैरे करून घ्यायची. नाही तुम्ही म्हटलं तरीही चालतं, पण संध्याकाळचं वातावरण अगदी प्रसन्न असतं. सगळीकडे बघा पूजा वगैरे, घंट्या वाजणं, शंखाचा आवाज वगैरे येणं आणि कोणाकडे मंत्र स्तुती देवांचं सगळं चालत असतं. खूप छान असं पवित्र वातावरण होऊन जातं. आणि घरातसुद्धा आपण हे केलं ना संध्याकाळच्या टायमाला छान पवित्र असं वातावरण होऊन जातं. मग संध्याकाळी मी आता आरती वगैरे करून घेत आहे देवाची. त्याच्यानंतर दीप वगैरे लावून देणार आहे सगळीकडे, तुळशीमध्ये सुद्धा लावणार आहे. पण म्हटलं आधी आरती वगैरे करून घेऊया, देवाचं वगैरे सगळं केलं की नंतर मग पुढचे सगळीकडे दिवे वगैरे लावून घेत असते. आणि संध्याकाळच्या टायमाला सगळ्या घरातले लाईट्स वगैरे चालू करायचे, जे तुमच्या कोपऱ्यांमधले पूर्ण लाईट असतील, कुठे बाहेरचा लाईट वगैरे असेल, हे सगळे लावून घ्यायचे. संध्याकाळच्या टायमाला अंधकार मिटवायचा असतो आपल्याला, सगळं प्रकाशाकडे न्यायचं असतं, म्हणून संध्याकाळच्या टायमाला पूर्ण घर असं प्रकाशमान झालं पाहिजे, त्याच्यानेच लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्याकडे आकर्षित होत असते. तर सगळीकडचे लाईट वगैरे लावून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपली सकाळी तुळशीची पूजा असते, संध्याकाळी असते, तुळशीला दिवा वगैरे लावून घेतला आहे. म्हटलं त्याच्यानंतर पहिले मग बाहेरचा दिवा वगैरे लावून घेऊया. दरवाजातसुद्धा मी दिवा वगैरे लावत असते. आणि सकाळी कधी लवकर चान्स कधी मिळेल मला खूपच लवकर, म्हणजे मग 7-8 नंतर नाही लावत मी, त्याच्या आधीच जर उठली सगळं झालं माझं तर मग सकाळी पण लावत असते आणि संध्याकाळी तर आवर्जून लावत असते, सकाळी नाही लावला तरी. तर अशा पद्धतीने आहे आजची रांगोळी वगैरे आणि दिवा वगैरे लावून घेतलेला आहे आणि तुळशीलाही लावून घेतलेला आहे. आणि बघा 7 वाजून गेलेले आहेत, पण तरीसुद्धा थोडंसं उजेड वगैरे आहे अजून, पण नेट वगैरे बंद करून घेतले होते. त्यानंतर थोड्या वेळाने मच्छर हे 6 वाजेपासून होऊन जातात स्टार्ट येण्यासाठी, म्हणजे त्यांचंही ऑफिस सुटतं मच्छरांचं. तर चला दिवा वगैरे लावून झालेला आहे. त्याच्यानंतर आता इथे धूप लावून घेणार आहे मी. घरात दीप धूप जर लावलं ना खूप प्रसन्न असं वातावरण असतं आपल्या घरात. आणि जी आपण दिवसभरमध्ये जो निगेटिव्ह विचार करतो, जे आपल्या डोक्यात पूर्ण वाईट विचार वगैरे येतात, निगेटिव्ह, ते सगळे दूर होत असतात. ज्या विचारांमध्ये आपण असतो असं धूप जर दाखवलं ना तर घरामध्ये खूप छान प्रसन्न असं वाटतं मनाला. आणि मी इथे त्याच्यामध्ये थोडंसं लोभान टाकून घेते आणि भीमसेनी कपूर टाकून घ्यायचं आहे. त्याच्याने अगदी प्रसन्न असं वातावरण होऊन जातं. निगेटिव्ह जी एनर्जी असते घरामध्ये ती सगळी दूर होत असते याच्या सुगंधाने आणि मन अगदी प्रफुल्लित होऊन जातं. मी अशा पद्धतीने धूप वगैरे दाखवत असते. जी गौरी आहे ती गॅसवर जाळून घेतलेली आहे, अशी तर लवकर ती लागत नसते, त्याच्यामुळे मी तिला थोडंसं तुकडं असं गॅसवरच ठेवते आणि तिला जाळून घेते. मग ती अशी धूपदाणीमध्ये ठेवली की नंतर मग सगळीकडे पूर्ण घरातल्या कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये पूर्ण मी धूप दाखवून देत असते. म्हणजे घरातली प्रत्येक भागातली निगेटिव्हिटी एनर्जी ही सगळी दूर होत असते, कमी होत असते. तर संध्याकाळचं वातावरण अगदी खूप छान पॉझिटिव्ह आणि असं आनंदी, मनाला खूप आनंदी आणि खूप छान वाटतं. तुम्ही करून बघा, ही पॉझिटिव्हिटी काही वेगळीच असते आपल्या नेहमीपेक्षा आणि खूप छान वाटतं. तर म्हणून मी लावून घेत असते. म्हणजे आठवडाभर नाही लावत, पण काही काही वारे, गुरुवारे, शुक्रवारे, मंगळवारे अशा पद्धतीने, शनिवारी अशा पद्धतीने धूप धूप दाखवत असते मी. नाही तर मग दिवा वगैरे लावत असते आणि आपली जी धूप आहे ती दाखवत असते. त्याच्यानंतर जे स्तोत्र मंत्र पठण करायचे आहेत ते वाचन करून घेते. म्हणजे जी नित्यसेवा आहे ती करून घेत असते मी. इथे माळ जप वगैरे करून घेत आहे. श्री स्वामी समर्थांची माळ जप करून घ्यायची आहे. तुम्ही जी देवाची करत असाल ते तुम्ही करू शकता. मी ती करते, कधी दुसऱ्या प्रत्येक देवाचं रोज केलं तरीही चालतं. असं काही ठराविक नाही का तुम्ही हीच देवाचं करा आणि त्याच देवाचं करा. देव सगळे आपलेच आहे, सगळे देव आपले आहेत. हिंदू धर्मात प्रत्येक देवाला मानतो आपण. प्रत्येक देव हे सगळे महत्त्वाचेच आहे. सगळ्यांची पूजा वगैरे झाली पाहिजे आपल्या घरात. आपले कुलदैवत असते त्यांची पूजा झाली पाहिजे. सगळ्या देवांची पूजा करा. अशा पद्धतीने माझं संध्याकाळचं रुटीन असतं. याच्यानंतर स्वयंपाकाची तयारी वगैरे त्याला लागत असते मी. तर आज छानपैकी तुमच्यासोबत दोन चटण्या शेअर करणार आहे. व्हिडिओ नक्की बघा पूर्ण.
तर चला, सगळं संध्याकाळची जी पूजा वगैरे असते सगळं वाचून वगैरे झालेलं आहे. त्याच्यानंतर म्हटलं चला स्वयंपाकाला तयारी करूया. पण आता स्वयंपाकाचं काही जास्त आहे नाही, पण म्हटलं आता भाज्या वगैरे कमी असतात कधी आपल्याकडे, आणि मेन म्हणजे आपल्या ताटातला डाव्या हाताचा पदार्थ म्हणजे चटणींचा, मिरचींचा असा असतो. तर त्याच्यासाठीच मी आता चटणी बनवून घेणार आहे. आधी तिळाची बनवलेली होती, ती संपलेली आहे. तर म्हटलं कधीपासून मी गावाकडून हे खुरसणी वगैरे घेऊन आली होती. आम्ही याला खुरसणी म्हणतो, तुम्ही याला काय म्हणता मला जरूर सांगा. तर याची चटणी बनवून घेणार आहे मी. आणि प्लस अजून मी इथे छान लसणाची चटणीही बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी हे सगळं साहित्य मी इथे घेऊन घेतलेलं आहे. तर आता आधी इथे खुरसणीची चटणी बनवून घेणार आहे आणि ती कशी बनवते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा. कढई ठेवली गॅसवर. आता त्याच्यामध्ये मी आधी याला निवडून घेतलेले आहे. अगदी बारीक बारीक खडे असतात त्याच्यात. तर आता याला भाजून घ्यायचं आहे चांगलं, अगदी खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. जसं आपण तीळ भाजतो ना त्या पद्धतीने याला छानपैकी भाजून घ्यायचं.
तर हे बघा, असा आवाज येत असेल तुम्हाला तर या पद्धतीने भाजलं जातं आणि याचा कलर चेंज होतो तोपर्यंत आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं. आता थोडंसंच बाकी आहे भाजायचं. भाजून झालेलं आहे, ताटात काढून घ्यायचं. परत थोडंसं इथे टाकून घेतले खुरसणी, त्याच्यात हे कढीपत्त्याचे पाणी इथे भाजून घेणार आहे मी. कढीपत्ताही थोडा टाकला की छान टेस्ट येते. हे बघा, कढीपत्तासुद्धा भाजून टाकून घेतलेला आहे आणि आता याला थोडं थंड होऊ देऊ आणि मग मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं. लसूण वगैरे टाकायचं याच्यात. हे बघा, लसूण घेतलेला आहे. त्याच्यातच मी 1 ते 1.5 चमचे इथे जिरं टाकून घेते. भांड्यात आता इथे खुरसणी टाकून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये त्याच्या भागाचा आपल्याला इथे लसूण टाकून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त वगैरे. लाल मिरची पावडर टाकून घ्यायची. मी इथे 3 चमचे लाल मिरची पावडर घेणार आहे. तुम्हाला किती लागते त्यानुसार तुम्हाला घ्यायची. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
आता मिक्सरला ही चटणी वाटून घेते मी. आणि प्लस मोडवर आपल्याला कोणतीही चटणी करताना प्लस मोडवर करायची, नाही तर मग तुम्ही याला आपला दगडाचा खल असतो ना त्याच्यातही कुटून घेऊ शकता.
हे बघा, अशा पद्धतीने इथे वाटून झालेली आहे. मिक्सरमध्ये प्लस मोडवर वाटून घ्यायची, एक म्हणजे जास्त बारीक पण होते खाण्यासाठी. अगदी छान इथे आपली खुरसणीची चटणी वाटून झालेली आहे. अगदी सिंपल आहे आणि खूप छान अशी टेस्टी लागते ही चटणी.
अगदी सिंपल आहे आणि खूप छान लागते खाण्यासाठी, भाकरीसोबत वगैरे आणि इतर जेवणासोबतही आपल्या डाव्या हाताचा पदार्थ आहेच तो, तर नक्की ट्राय करून बघा. तर आता दुसरी चटणी बनवून घेत आहे, लसणाची चटणी, जी 2 ते 3 महिने आपल्याला टिकत असते. तर अगदी छान राहते ती चटणी, ती खाण्यासाठी सुद्धा ती सुद्धा खूप टेस्टी असते. तर चला बनवून घे. चटणी बनवून घ्यायची आपल्याला. त्याच्यासाठी आपण इथे एक सपाट वाटी मी इथे शेंगदाणे घेऊन घेतलेले आहे आणि छानपैकी खरपूस भाजून घ्यायचे. हे बघा, शेंगदाणे भाजून झालेले आहेत. याच्यातच आपण तीळ टाकून घ्यायचे साईडला, थोडं असं हलवून घ्यायचे. तीळसुद्धा लगेच भाजली जाते. त्याच्यातच मी खोबरंसुद्धा घेतलेलं आहे. तीळ आपण छोटी वाटी घेतली, अर्धी वाटी समजा, आणि त्याच्यानंतर अर्धी घेतलेला आहे, तो सुद्धा टाकून घेतलेला आहे. खोबरं बारीक चिरून घेतलं तरीही चालेल. आणि हे सगळं आता भाजून घ्यायचं आहे. त्याच्यातच जिरं टाकून घेणार आहे मी 1 ते 1.5 चमचा. याच्यातच लसूण टाकून घेते. 1 वाटी मोठी भरून आपण इथे लसूण घेतलेला आहे. अजून जास्त घ्यायचं असेल तर घेऊ शकता तुम्ही.
थोडीशी चिंच घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची आहे. अगदी छान याचा चिंच टाकल्यावर टेस्ट येतो, थोडासा आंबटपणा येतो चटणीला, तो छान लागतो खाण्यासाठी. आता हे सगळं भाजून झालं आहे, गॅस बंद केलेला आहे मी इथे. आता याला थंड करून घेऊया आपण आणि नंतर मिक्सरच्या भांड्यात याला बघा, मिक्सरच्या भांड्यात मी इथे अर्ध टाकून घेतलेलं आहे, म्हणजे जितकं मावेल आणि छोट्या भांड्यातच करायचं, म्हणजे याचं टेक्स्चर अगदी छान येतं. तर आता याच्यात लाल मिरची पावडर टाकून घेऊया. मी इथे 2 चमचे लाल मिरची पावडर टाकून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये याला प्लस मोडवर ग्राइंड करून घ्यायचं आहे. प्लस मोडवरच करायचं हे सुद्धा, म्हणजे त्याचं टेक्स्चर अगदी छान राहील. तर हे बघा, प्लस मोडवर असं थोडं थोडं करायचं आणि बघायचं. बघू शकताय तुम्ही, म्हणजे अगदी अशी ओली नाही होत चटणी. हे जर साहित्यही टाकलं आहे आणि प्लस मोडवर आपण केलेले आहे, कारण लसूण जास्त घेतलेला आहे तर ती अगदी अशी ओल्यासारखी होते, तशी न होता अगदी थोडीशी कोरडी मोकळी चटणी राहते ही आणि खाण्यासाठी मग छान लागते. हे बघा, याचं टेक्स्चर बघू शकताय तुम्ही आणि कुठेही एकदम बारीक नाही केलेली आहे, थोडीशी अशी आपण खलमध्ये वाटून घेतो ना त्याच पद्धतीने दरदरी करून घेतलेली आहे. आता काढून घ्यायची आहे. आपली लसूणची चटणीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. लसणाची चटणी ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, भरपूर टाईपची बनते, पण आपल्याला टिकवायची असेल आणि छान लसूणचा फ्लेवरही जास्त पाहिजे असेल तर अशा पद्धतीने चटणी बनवून घ्यायची, खूप टेस्टी लागते ही. तर आपल्या दोघीही छान अशा चटण्या तयार झालेल्या आहे आणि खरंच तुम्हाला सांगते, किचनमध्ये अगदी छान याचा इतका सुगंध येतोय ना, तर अगदी मन तृप्त झालंय आणि असं वाटतंय की छान गरमागरम अशी वाफळती भाकर बाजरीची किंवा ज्वारीची, त्याच्यासोबत हे गरमागरम चटणी, तर बस ह्याच्यात सारखं सुख कुठेच नाहीये. चटणी आणि भाकरी आपला हा ट्रेडिशनल, म्हणजे याच्यासारखं तुम्ही कितीही याच्यात समोर 5 स्टार डिश जरी ठेवली ना तरी हे सुद्धा समोरचा माणूस आधी हेच खाणार आहे. इतकी छान याची टेस्ट झालेली आहे आणि छान असा सुगंधही येतोय. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा तुमच्या किचनमध्ये. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तेही मला सांगा कमेंटमध्ये. आणि ह्या ज्या चटण्या बनवलेल्या आहेत तुमच्या किचनमध्ये ट्राय करून बघा आणि तुमच्या घरातल्यांना खाऊ घाला आणि त्यांना जर आवडल्या तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आत्ताच्या याच्या खाली सुद्धा कमेंट करा की कशा झाल्या आहे आणि माझं इव्हिनिंगचं रुटीन कसं होतं हे तुम्हाला आवडलं की नाही ते सुद्धा सांगा.